बाप्पाचं आगमन झाल्यानंतर सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे, पण बाप्पा आभासी जगतात कसे बसले आहे हे पाहायचं असेल तर नागपुरातील प्रतापनगर येथील प्रथम फाउंडेशनच्या बाल गणेशोत्सव मंडळात यावं लागेल. आभासी जग या संपूर्ण मंडळाने तयार केलेलं आहे. त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणायला गेलो तर इल्युजन, जे संमोहित करण्यासारखं हे संपूर्ण जग आहे आणि या आभासी जगतामध्ये बाप्पा बसल्या नेमकी संकल्पना काय हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहे सारंगजी आहे. आभासी जगतामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहे, कशा पद्धतीने संपूर्ण संकल्पना आहे आणि जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा अक्षरशः डोकं गरगरतं सुरुवातीला.
नाही नाही आमचं नेहमीच जे राहते ते काहीतरी आम्ही काल्पनिक करण्याचा प्रयत्न करतो. खूप मोठे मोठे देखावे करण्यापेक्षा जर लहान मुलांना लहान मुलांना आणि अनेक लोकांना काहीतरी त्याची उत्सुकता, कुतूहल राहिलं पाहिजे या उद्देशानेच आम्ही थीम तयार करतो. आणि ही संपूर्ण थीम ही मंडळाचे जे कार्यकर्ते आहे हे यांच्या माध्यमातूनच केली जाते. कोणत्याही ठेकेदाराला किंवा कॉन्ट्रॅक्टरला देऊन आम्ही ही करत नाही, तर मंडळाचे कार्यकर्ते याच्यात इन्व्हॉल्व राहते. आणि मागच्या वेळेस, मागच्या दोन वर्षा पहिले आम्ही चंद्रयान केलं, मागच्या वेळेस आम्ही पॅन्डोरा ग्रहाचं जे आहे ते इथे चित्रीकरण दाखवलं होतं. आणि काहीतरी आभासी या सगळ्या लोकांना, लहान मुलांना गणपतीच्या माध्यमातून काहीतरी अट्रॅक्टिव्ह दाखवायचं अशीच आमची नेहमी भावना राहते. आणि त्यामुळे नवीन नवीन योजना आम्ही करत राहतो, नवीन नवीन आम्ही थीम आणत राहतो.
अ, अगदी बरोबर, आपण बघू शकतो हे संपूर्ण अ, हा देखावा बघू शकतो, अ, चित्र बघू शकतो. काही अ, इथे जे गणेश भक्त आहेत ते पोहोचले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण अ, जाणून घेऊया नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं या आभासी जगताबद्दल. या ताई, आता सगळे आभासी जगतातला बाप्पा आता आपण पाहिला, सगळे अ, संपूर्ण देखावा पाहिला, कशी अनुभूती राहिली? लहान मुलांना दाखवण्यासारखं विज्ञानाशी निगडीत सगळ्या गोष्टी आहेत,
छान आहे सर्व एकदम, म्हणजे छान आहे की सर्व चांगलं आहे.
सायंटिफिक दृष्टिकोनातून मुलांना दाखवण्यासाठी पण खूप छान आहेत. लहान मुलं छान बघून ते अंधारात आकाशातले असं वाटत आहे. छान आहे.
अ, कुठेतरी संमोहित करण्यासारखं वाटतं, एक वेगळं असं जग, अ, विज्ञान अ, विज्ञानाला धरून संपूर्ण देखावा आहे.
हा हा पूर्ण. आणि लहान मुलांना ते चंदूबाबा मध्ये झुलताना पण दिसतंय आहे, ते खूप छान वाटलं.
अ, अजून काही लोक आहेत. ताई, हे संपूर्ण देखावा तुम्ही पाहिलेला, अ, आ- आ- आभासी जगतात यानी इल्यूजन में पूरे अ, चीजें हैं, क्या महसूस किया? बहुत से दिखावे गणेश मंडल के देखा, एक अलग थीम पे अलग कुछ तो भी कर सकते हैं.
हाँ, बहुत ही अलग कॉन्सेप्ट है, बहुत अच्छा लगा देख के.
आप भी युवा हो, अ, विज्ञान को लेके ये पूरी थीम बनाई है,
बहुत अच्छा लगा, पूरा सब मैजिकल था, मजा आया बहुत.
अ, तर आपण बघू शकतो हे सगळ्या गणेश भक्तांच्या प्रतिक्रिया, वेगवेगळ्या मंडळांनी वेगवेगळे देखावे सादर केले आहे. कोणी पौराणिक देखावा केला आहे, अ, कोणी अ, हिमालयात बसलेले अ, देवाचे अवतार दाखवले आहेत. तर हे जे गणेश मंडळ आहेत दरवर्षी विज्ञानाच्या आधारित किंवा एक सायंटिफिकरित्या आ- आधारित असा एखादा देखावा सादर होतो. यावेळेला आभासी जगतात बाप्पा कसे विराजमान झाले आणि त्या दृष्टीने वेगवेगळे देखावे या मंडळाच्या माध्यमातून आपण अ, झी चोवीस तासवर पाहू शकतो. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.